नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना कुटुंबात कोणीतरी आजारी पडल्याने चिंता होईल. पाहुणे येऊ शकतात. जास्त खर्चामुळे अडचणी येतील. नवीन व्यवसायासाठी चर्चा होईल. प्रेमात अपयश येऊ शकते. तुमच्या जोडीदारासोबत तणाव असू शकतो. संध्याकाळी कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण राहील. घरी जाताना काळजी घ्या, संघर्ष टाळा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी स्वतःची काळजी घ्या, अनावश्यक खर्च आणि उत्पन्न कमी राहील. दुपारपासून वेळ तुमच्या अनुकूल राहील. वादात विजय मिळेल आणि कामाच्या ठिकाणी शांतता राहील. जमिनीतून लाभ मिळेल. राजकारण्यांना पदे मिळू शकतात. जुने मित्र भेटतील. व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत बढतीसह बदली होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Mithun Rashi. या राशीच्या लोकांना सकाळची वेळ लाभदायक राहील. पैशाची टंचाई दूर होईल आणि कर्जाची समस्या संपुष्टात येईल. तुम्हाला आईचा आशीर्वाद मिळेल आणि धार्मिक प्रवासाचीही शक्यता आहे. जुन्या मित्रांशी संपर्क साधाल आणि चांगली बातमी मिळेल. प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही अडचणी येतील, पण कालांतराने सुधारणा होतील आणि सहकार्य मिळेल. अडथळे दूर होतील आणि काम पूर्णत्वाकडे जाईल. एखाद्या संस्थेशी संबंधित लोकांना पद आणि सन्मान मिळेल. कामात समर्पण असेल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा लावावा. sinh rashi. आज या राशीच्या लोकांनी सकाळी सतर्क राहा, खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचत करण्यावर भर द्या. दुपारी तुम्ही आरामदायी स्थितीत असाल. विचार व्यापक असेल आणि भविष्यातील योजना सकारात्मक होतील. मुलांसोबत वेळ घालवाल. मोठे पद मिळेल. संध्याकाळी सतर्क राहा आणि विचार न करता काहीही करू नका. व्यवहारात सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज हनुमानजींची पूजा करा.
kanya rashi. आज या राशीच्या लोकांना जास्त काम आणि अनावश्यक अडचणी येतील. योजना यशस्वी न झाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. ध्येय गाठण्यात अडचणी येतील. मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी आरामशीर राहा, अन्यथा नुकसान होऊ शकते. संसाधनाशी संबंधित समस्या असू शकतात. आजचा उपाय, आज प्रभू रामाचे नामस्मरण एकशे आठ वेळा करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी कामाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. नोकरीत अधिकारी तुमच्यावर खुश राहतील. व्यवसायातील भागीदारांशी वाद होऊ शकतात. जोडीदाराशी सुसंवाद राहील. प्रेमात प्रपोज करताना संयम ठेवा. दुपारनंतर गुडघेदुखी होऊ शकते. आजचा उपाय, आज कापूर जाळून भगवान शंकराची आरती करावी. वृश्चिक राशी. आज या राशींच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल आणि तुमची आवडही वाढेल. घरामध्ये कोणतीही मौल्यवान वस्तू हरवली जाऊ शकते. व्यवसाय सामान्यपेक्षा चांगला होईल आणि नोकरीतील अडथळे दूर होतील. मित्रांसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतात आणि शिक्षक विद्यार्थ्यांवर नाराज होऊ शकतात. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांची सकाळच्या वेळेमुळे आत्मविश्वास वाढेल आणि आर्थिक प्रगती होईल. तुम्हाला सुविधा मिळतील आणि तुमच्या योजनांच्या यशासोबत तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यातही यशस्वी व्हाल. जुन्या ओळखींचे सहकार्य मिळेल. कार्यक्षेत्रात यश मिळेल आणि व्यावसायिक सहलीची शक्यता आहे. संधीचा फायदा घेण्यात यशस्वी व्हाल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीचे लोकांचा विरोधक पराभूत होतील आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. धार्मिक प्रवास संभवतात. तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळत राहील आणि नवीन व्यावसायिक सौदे मिळतील. परदेशातून शिक्षण घेणाऱ्यांना यश मिळेल आणि तंत्रज्ञानाच्या विद्यार्थ्यांना विशेष यश मिळेल. प्रियकराशी असलेले वाद संपतील आणि वैवाहिक सुख सामान्य राहील. आजचा उपाय, आज तुळशीला जल अर्पण करा.
कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाची सुरुवात चांगली होईल. परदेशातून लाभ होईल. तुमच्या योजना गुप्त ठेवण्यात आणि तुमच्या सोयीनुसार त्यांची अंमलबजावणी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन वाहनांवर खर्च होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमचे काम पूर्वीपेक्षा चांगले करू शकाल आणि आधुनिक संसाधने वाढवण्याचा प्रयत्न कराल. अधिकाऱ्यांशी उत्तम समन्वय राहील. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे इतरांबद्दल वागणे कठोर असू शकते, त्यामुळे नियंत्रण ठेवा. जमीन इमारतीशी संबंधित कामातील अडथळे दूर करण्यात यश मिळेल. नातेवाईकांकडून सहकार्य मिळेल. मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमचा सन्मान वाढेल. वाहन वापरताना काळजी घ्या, अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज देवी सरस्वतीची पूजा करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.